बारावा अध्याय आहे भक्तियोग. आता हा अध्याय जरा महत्वाचा आहे, याच्यामध्ये आपल्याला दहा पंधरा मिनिटं द्यावंच लागतील. भक्तियोग, भक्तांची लक्षणं या अध्यायामध्ये सांगितलेली आहेत. भक्त कोणाला म्हणायचं? आपण कोणालाही भक्त म्हणतो ना. एखाद्याने भगवं वस्त्र धारण केलं का त्याला भक्त म्हणतात आणि माणसं त्याच्यातच फसतात. तुकाराम महाराज त्याचं खंडनच करतात. तुकाराम महाराज म्हणतात वस्त्रावर कधी संत म्हणायचं नाही. कुत्र कसं राहतं? भगवे तरी सहजची श्वान त्याचा वेश त्याचा. कुत्र भगवं राहतं, मग त्याला काय संत म्हणायचं? एक म्हटलं आमच्या गावामध्ये एवढे मोठे संत आहेत का ते बारा वर्षापासून गुफेमध्ये राहतात. तुकाराम महाराज म्हणतात मग उंदरालाही संत म्हणायचं का? उंदीर कुठे राहतो? बिळातच राहतो, म्हणून त्याला संत म्हणायचं. एक म्हटलं आमच्या गावामध्ये असे एक संत आहेत का ते फक्त दुधावरच राहतात. तुकाराम महाराज म्हटले मग ते मांजर आहे का? मांजर सुद्धा दूध पिते, म्हणून का त्याला संत म्हणायचं? ही संतांची लक्षणं नाही. संतांची दोन लक्षणं, एक बाह्य लक्षण, एक आंतरलक्षण. अरे बाह्य लक्षणं तर कोणाजवळही असतात, त्याला संत म्हणायचं नाही. वारकऱ्यांची दोन लक्षणं, एक बाह्य लक्षण आणि एक आंतरलक्षण. वारकरी कोणाला म्हणायचं? जो धोतर घालतो, नेहरू शर्ट घालतो, टोपी घालतो, कपाळाला गंध लावतो, गळ्यामध्ये तुळशी माळा, तुळशी माळा गळा, गोपीचंदन टिळा, हे वारकऱ्याचं लक्षण. तुकाराम महाराज म्हणतात त्याला वारकरी म्हणायचं नाही. असे कितीतरी वारकरी किस्से कापतात रस्त्याने वारीच्या. मग वारकऱ्याचं लक्षण काय? तर माऊली सांगतायत काया वाचा मने जीवे सर्वेस्वी उदार, बाप रखुमा देवीवर विठ्ठलाचा वारी कर. बाह्य लक्षणाने कधीच वारकरी ठरवायचे नाही. आंतरलक्षण, कायेने वाचेने मनाने जो वारकरी आहे त्याला वारकरी म्हणायचं. आणि आपली इथंच फसगत होते. आपण संत कोणालाही म्हणतो. तुम्हाला थोडं वाईट वाटल, तुकाराम महाराज म्हणतात नवती ते संत करिता कीर्तन, सांगती पुराण नवती संत. काय? संतांनी कीर्तन केलेली आहेत, संतांनी कथा केलेली आहेत, संतांनी प्रवचन केलेली आहेत, म्हणून प्रवचन करणारे संतच असतील असं नाही. असं कधीच समजायचं नाही. तुम्ही एक तास प्रवचन ऐकता, याच्यावरून महाराज ठरवायचा तो एकवीस तास काय करतो, तेवीस तास, ते महत्वाचं आहे. एका तासामध्ये कीर्तन चांगलं झालं का वा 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 महाराज, वा वा संत, वा वा प्रवचन केलं का वा वा महाराज, पण त्याच्यावर संत ठरू शकत नाही, माझ्या पदरचं नाही. तुकाराम महाराज म्हणतात नवती ते संत करिता कीर्तन, नवती सांगता पुराण नवती संत.
मग संत कोणाला म्हणायचं? तर अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुणे वच, गीतेमध्ये आहे, याच अध्यायातले श्लोक आहे. नववा आणि बारावा अध्यायामध्ये संतांची भक्तांची लक्षणं सांगितली. संत कोणाला म्हणायचं? तुल्य निंदा स्तुतीर मौनी संतुष्ट येन केनचित. कजाला स्तुती सारखीच आहे आणि निंदा सुद्धा आपल्याला ऐकवतस. आपली निंदा केल्यानंतर, आपल्याला शिवी दिल्यानंतर वाईट वाटतं. संतांना असं का बरं वाटत नाही? कारण संतांचं कार्यच असं आहे का त्यांनी मीपणा सोडलेला असतो. संत कोणाला म्हणायचं? मी आणि माझी ऐसी आठवण उभीच आहे. मी आणि माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्याशी जाणं निरंतर. परवा मी गोष्ट सांगितली तुम्हाला. संत रस्त्याने चालला, गावातल्या लोकांनी शिवी दिली, संतांनी गप ऐकून घेतलं. आश्रमात गेल्यानंतर शिष्याने विचारलं, महाराज तुम्हाला शिवी दिली, तुमची निंदा केली. गुरुजीने विचारलं, अरे निंदा कोणाची, देहाची केली का आत्म्याची? देहाची करीत असेल तर आम्ही करतो ना, देह दुर्गंधीचे थार, शरीर रोगाचे भांडार, काय वाईट वाटायचं? आणि आत्म्याची निंदा करत असेल तर त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे, मग मला शिवी दिली काय आणि त्यालाच दिली काय, सारखीच आहे. संतांना वाईट वाटत नाही. निंदा अथवा स्तुती संत कधीच याच्यामध्ये अडकत नाही. आपण पत्र पाठवतो, पोस्टामध्ये टाकतो, आणि त्याच्यावर जर पत्ता टाकलाच नाही, पत्र पुणे ज्यांनी पाठवलं त्याच्याकडे येतं. किंवा आपण पत्र पोस्टामध्ये टाकतो, पत्ताही पाठवलेला आहे, परंतु ज्या जागेवर पत्ता टाकलेला आहे त्या जागेवरही पत्र गेलं, पण ज्याला पाठवलं त्यांनी सोडवलंच नाही. पत्र कुठे येतं पुन्हा? ज्याने पाठवलं त्याच्याकडे. तसं तुम्ही एखाद्याची निंदा केली, त्यांनी जर घेतलीच नाही तर ती निंदा कोणाकडे येते? परवा सांगितलं मी, जगतामध्ये परोपकारी गोष्टी सांगितल्या, त्या परोपकारी गोष्टींमध्ये एक परोपकारी वर्ग सांगितला, निंदा करणारा. निंदा करणारा हा सर्वात मोठा परोपकारी. कारण तुकाराम महाराज वर्णन करतात, निंदकाचे घर असावे. का बरं? तो निंदा करणारा काय करतो, ज्याची निंदा करतो ना त्याचं पाप चाटतो आपल्या जीवेन, त्याला शुद्ध करतो आणि आपण स्वतः मलिन होतो. सांगा, एवढा परोपकारी सापडेल का आपल्याला कोणी? म्हणून कधीच कोणाची निंदा करायची, कारण निंदा केली तर त्याचं पाप कमी होतं ना आपलं वाढतं, म्हणून हा परोपकारी. म्हणून या बाराव्या अध्यायामध्ये भक्तियोग सांगितला, भक्तांची लक्षणं सांगितली.